Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. जिल्ह्यात महायुतीला जास्तीत जास्त जागा मिळतील, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचा विश्वास. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील महायुतीचे सरकार राबवत असलेल्या विकास कामांबरोबर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसह इतर लोकोपयोगी विविध योजनांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीकडे इच्छुकांची संख्या मोठी आहे. मात्र महायुतीतील घटक पक्ष उमेदवारी देण्याबाबत निर्णय घेतील. विधानसभा निवडणुकीत कोल्हापूर जिल्ह्यात महायुतीला जास्तीत जास्त जागा मिळतील असा विश्वास खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी पत्रकार बैठकीत व्यक्त केला. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे कोल्हापूर जिल्हा दौऱ्यावर आले होते. त्यांनी महेश सेवा समितीमध्ये इचलकरंजी, हातकणंगले, शिरोळ व शाहूवाडी विधानसभा मतदारसंघातील आढावा घेण्यासाठी शिवसेना पदाधिकारी, शिवसैनिकांशी संवाद साधला. तत्पूर्वी खासदार श्रीकांत शिंदे यांचे शिवसेनेच्या वतीने मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी महिलांची संख्या लक्षणीय होती. त्यानंतर खासदार शिंदे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. ते पुढे म्हणाले, कोल्हापूर जिल्ह्यातील कागल, करवीर, हातकणंगले, इचलकरंजी, शाहूवाडी, राधानगरी, शिरोळ विधानसभा स्तरावर बैठका घेतल्या. त्यामध्ये राज्य सरकार राबवत असलेली महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेबरोबर युवा वर्गासाठी, वृद्धांसाठी, शेतकऱ्यांसाठी विविध योजना कशा पद्धतीने राबवत आहोत याचा आढावा घेतला. तसेच सदरच्या योजना आणखीन प्रभावीपणे राबवून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सरकारचे काम प्रत्येक घरापर्यंत पोहोचवा अशा सूचना केल्या. राज्य सरकारतर्फे राबवत असलेल्या प्रभावी योजनांना नागरिकांचा तसेच महिला वर्गाचा उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळत आहे. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरू लागली असल्याचा टोला त्यांनी लगावला. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीकडून लढणाऱ्या इच्छुकांची संख्या मोठी आहे. शिवसेनेच्या माध्यमातून आम्हीही पदाधिकारी, शिवसैनिकांकडून मते जाणून घेत आहोत. त्यामध्ये इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून रवींद्र माने यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी कार्यकर्त्यांनी केली आहे. या संदर्भात बोलताना त्यांनी जो काम चांगले करतो व पक्षवाढीसाठी प्रयत्न करतो त्याला निश्चितपणे संधी दिली जाईल असे खासदार शिंदे यांनी स्पष्ट केले. मात्र उमेदवारी देण्यासंदर्भातील अंतिम निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह महायुतीतील घटक पक्षातील नेत्यांचा आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महायुतीसाठी चांगले वातावरण असून जास्तीत जास्त आमदार महायुतीचेच निवडून येतील असा विश्वास शेवटी खासदार शिंदे यांनी व्यक्त केला.
तर यावेळी श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र येथील संतोष दत्तवाडे यांना मानद डॉक्टरेट पदवी प्राप्त झाल्याबद्दल खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, खासदार धैर्यशील माने व जिल्हाप्रमुख रवींद्र माने यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार धैर्यशील माने, जिल्हाप्रमुख रवींद्र माने, मुरलीधर जाधव यांच्यासह विविध पदाधिकारी, शिवसैनिक उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.